फक्त एक तास Cricket खेळण्यासाठी मी डायरेक्ट पाच तास प्रवास करून महामंडळाच्या एसटीने नगरवरून पुण्याला पोहोचलो. तर नमस्कार मंडळी, मी Nagarcha Vishal आज पुन्हा एकदा बनणार आहे पुण्याचा विशाल. मग सकाळ सकाळ रेडी होऊन आपल्या काळ्या घोड्यावरती बसून मी निघालो गावातल्या एसटी स्टँडकडे. तेथे पोहोचलो की लगेच काळा धूर सोडत लालपरीचं आगमन झालं. आतमधून ही कितीही भंगार दिसत असली तरी अख्ख्या महाराष्ट्राला एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी सोडण्याचं काम लालपरी करत असते. त्यानंतर श्रीगोंदा बस स्टँडवरती उतरून मला स्वारगेट बसमध्ये चढायचं होतं, पण चढताना एवढी बेकार गर्दी होती की लोक माणुसकी विसरून जनावरांसारखे एकमेकांना तुडवून बसमध्ये चढत होते. आतमध्ये एवढी गर्दी होती की मला अख्खा प्रवास उभा राहून करावा लागला, पण तेव्हा माझ्या डोक्यामध्ये फक्त एकच विचार चालला होता.
भाड़ में गई टैक्सी, मेरे को गाड़ी चाहिए, मेरे को गाड़ी चाहिए.
त्यानंतर फायनली मी पुण्यात पोहोचलो आणि एक दादा भरलेले डोळे घेऊन माझ्यापाशी आले, कारण त्यांचा जॉब गेला होता आणि त्यांच्या लहान मुलीला खाऊ घालण्या एवढे पैसे सुद्धा त्यांच्याकडे नव्हते. त्यानंतर मी त्यांना काही पैसे देऊन मदत केली आणि त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून वाटलं की देवाने यासाठीच मला पुण्याला पाठवलं होतं.
ते मी पण गावातलाच आहे, नगरचा आहे मी.
नगरचे आहेत का?
हा, जेवण करा त्याचं यांना पण जरा. चला.
त्यानंतर माझा मित्र मला पिकअप करण्यासाठी आला आणि पुण्याच्या पावसात गाडी चालवत मी पोहोचलो माझ्या कॉन्टेंट क्रिएटर मित्राच्या फ्लॅटवरती. मग तेथून कॅब बुक करून आम्ही पोहोचलो पिसोळीत, कारण तेथे माझे सगळे कॉन्टेंट क्रिएटर मित्र गोळा होणार होते. टर्फमध्ये जाण्याच्या आधी म्हटलं थोडासा हलका फुलका नाश्ता करू. टर्फमध्ये जाऊपर्यंत दहा वाजले होते. त्यानंतर आम्ही टीम बनवली आणि टॉस केल्यावरती जे रोहित शर्मा सोबत होतं तेच आमच्या टीम सोबत सुद्धा झालं. खरं तर Cricket माझा सर्वात आवडता गेम, पण कामातून Cricket खेळण्यासाठी वेळच भेटत नाही. त्यात पाऊस पण चालू झाला होता, पण आमचा गेम काही थांबला नाही. फिफ्टी होणारच होती, पण नगरच्याच माणसाने नगरच्या माणसाची विकेट घेऊन बांधिलकी मोडली. त्यानंतर आम्ही सगळेजण मित्राच्या फ्लॅटवरती पोहोचलो. लेट झालं होतं, त्यामुळे डायरेक्ट फ्लॅटवरती जेवण बनवायला चालू केलं. एक वेळेस पंजाबराव डखचा हवामान अंदाज चुकेल, पण आदित्य डेरेचा कधीच चुकणार नाही.
माझा.
आई शपथ, काय अंदाज आहे.
जेवण केल्यानंतर म्हटलं आज कुछ तुफानी करते हे. त्यानंतर कित्येक वर्षानंतर आम्ही पबजीची गेम खेळलो. त्यानंतर म्हटलं आजचा दिवस येथे संपवू आणि तुम्ही सुद्धा आपल्या पेजला फॉलो केलं असेल तर हा व्लॉग मी सुद्धा येथे संपवतो.